कपडे आमच्या भगिनीला कपडे आमचा भाऊ असेल त्याला तानाजीरावांशी बोलल्यानंतर इथं जवळपास अठ्ठ्याण्णव हजार हेक्टर शेतीचं नुकसान झालं आहे आणि म्हणून हे मोठं नुकसान आहे हे आसमानी संकट आहे आणि म्हणून शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं हे सरकारचं काम आहे आणि सरकार शेतकऱ्यांच्या मागं यापूर्वी पण उभं राहिलेलं आहे आजही उभं राहील आणि म्हणून जे काही लवकर तातडीची मदत जी आहे तातडीची मदत देखील त्यांना होईल आणि नंतर सगळ्या पाणी पाऊस कमी झाल्यानंतर पंचनामे करून त्यांना ती जी काही मदत आहे शेतकऱ्यांना ती देखील दिली जाईल एकीकडे मुख्यमंत्री आहेत तुम्ही दोन उपमुख्यमंत्री स्वतः फिरताय भीषण परिस्थिती आहे पंचनाम्याच्या आधी मदत दिली जाईल की मग पंचनामे केल्यानंतर मग तातडीची जी मदत आहे ती आपण तात्काळ देऊ आणि नंतर पंचनामे करून जी मदत आपण ठरवू कारण सगळं जे काही संकट जे आहे मोठं आहे नुकसान मोठं आहे आणि त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये देखील अटी शिथिल कराव्या लागतील आणि अशा वेळेस आपल्याला शेतकऱ्यांच्या मागोभावं शिवसेनेनं आतापर्यंत अडचणीच्या काळामध्ये मदत केलेली आहे आज सुद्धा जवळपास काही हजार घरांमध्ये तुम्ही किटचं वाटप करताय मात्र एकीकडे दुसरीकडे तुमच्यावरती टीका केली जाते लोकांचा संसार उघड्यावरती आहे अशामध्ये तुम्ही मदतीचा हात देता जीवनावश्यक साहित्य असेल संसारोपयोगी साहित्य असेल सगळं रस्त्यावरती आलेलं आहे अशा काळामध्ये राजकारण करणं किंवा टीका करणं बघा अशा काळात राजकारण करणं हे दुर्दैवी आहे मदत होणं महत्वाचं आहे आणि म्हणून त्यांना आता सिंगल कपड्यावर माणसं बाहेर आहेत त्यांना कपडे आमच्या भगिनीला कपडे आमचा भाऊ असेल त्याला कपडे त्याचबरोबर जीवनावश्यक वस्तू धान्य रेशन भांडी हे सगळं देण्याचं काम आपलं कर्तव्य आहे आणि त्यामध्ये राजकारण कुणीही आणता कामाने आणि यामध्ये सगळ्यांनी जेवढी मदत करता येईल ती केली पाहिजे कारण आसमानी संकट आहे जेवढी मदत करू आपण तेवढी कमीच आहे आणि म्हणून सगळ्यांनी मिळून यामध्ये कुठले सगळं राजकारण बाजूला ठेवून लोकांच्या मदतीला धावतो अरे कार्यकर्त्यांनी जर त्या ठिकाणी या मदतीचं वाटप केलं तर त्या, त्या बॅग मध्ये मदत काय आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे फोटोवर काय लक्ष त्यांचं म्हणजे त्यांना राजकारण करायचं आरोप केला म्हणजे राजकारण करायचं आपल्या माध्यमात त्यांना विचारतो की त्यांनी कधी एक किलो धान्य माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर नेऊन दिलंय का आपण विचार ना त्यांना आणि म्हणून यामध्ये आपल्याला खूप मोठी मदत करण्या गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांच्या मागे सरकार उभं राहील बिलकुल यामध्ये दे एनडीआरएफ देखील मोठ्या प्रमाणावर मदत केली मला तानाजीरावांनी परवा फोन केला होता काही लोकांना आपल्याला एअर लिफ्ट करावं लागलं हेलिकॉप्टर पाठवून त्यामुळे हे सगळं जे आहे हे सगळं आता शेतकऱ्यांना या संकटातून बाहेर काढणं हे महत्वाचं आहे ते काम सरकार करेल केंद्र सरकार देखील केंद्र सरकार देखील नेहमी मदतीला उभं राहतं केंद्र सरकारशी देखील आपण बोलतोय आणि राज्य सरकार केंद्र सरकार दोन्ही शेतकऱ्याच्या मागे उभे राहतील कारण या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जेव्हा जेव्हा या शेतकरी संकटात आला तेव्हा तेव्हा त्याच्या पाठीमागं उभे राहिले पंजाब सरकारनं ही एक रि वीस हजाराची मदत जाहीर केलेली आहे आणि आपण नेमकं काय करणार संदर्भात हो। आता हे सगळं जे पंचनामे होऊ द्या पहिले यामध्ये तातडीची जी, जी।, जी मदत आहे ती आपण करू आणि तातडीची मदत जी पहिली करू आपण आणि सगळं जे काय आहे पंचनामे झाल्यानंतर आपल्याला एक्च्युअल कळेल की कि कुणाकुणाचं किती नुकसान झालेलं आहे त्यामुळे शेती खरडून गेली आहे ते देखील जिल्हाधिकाऱ्यांना आपण सांगितलंय की कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या मागे उभे राहण्यासाठी फक्त जे शेतीचं नुकसान झालंय ते झालंय पण शेती देखील वाहून गेलेली आहे आणि म्हणून त्याला देखील आपल्याला मदत केली पाहिजे त्याला त्याला देखील देखील आता मी मगाशीच सांगितलं नुकसान मोठं आहे संकट मोठं आहे त्यामुळे शेतकऱ्याच्या माग उभं राहताना थोड्या अटी शर्ती आपल्याला शिथिल करावे लागतात پھورنا منے کپڑو سلا کر هاي پر ٹائم گلاي ليوے اڪي لکهي جو وراسنو کي واري جي سماڻت کي سريعت لاڻ چاهيو ٿا اها کي پنهنجي پڇي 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 پ

मी इकडे ऐकत आहे एवढे मी कार्यकर्ते काळा बांधला हो असं काय येत रोजच नक्की मग सांगणार आहेत तुम्ही जीवनावश्यक वस्तू ज्या आहेत अन्नधान्य आहे भांडी आहे दादरी ब्लँकेट आहे तात्काळ तात्काळ काहीच नाही त्यामुळे ते तात्काळ देण्याचं इथं निर्णय आणि सरकारी मदत देखील या सर्व एवढ्या मोठ्या एनडीआरएफच्या जी मदत होणार होती त्याचं प्रमाण आणि मर्यादा कमी केलेली आहे ती वाढवावी अशी मागणी सर्व स्तरातून होती थोडस मोठा आहे त्यामुळे शेतकऱ्याला पूरग्रस्ताला तात्काळ मदत तुम्ही केली मात्र विरोधकांकडनं त्यावर बॅनर लावले म्हणून टीका होती कसं पाहता या टीका <से>

ऐंशी वर्षाची लोक सुद्धा साहेब की पाणी इतकं कधी आलेलं नाही आम्हाला तर काही आठवत नाही काढली रे त्या दिवशी तुम्हाला ऐकून घ्या ज्या दिवशी हे घडलं त्या दिवशी कंटिन्युअस माझे नेते मुख्यमंत्री टचमध्ये होते तुम्ही ऐकला असेल लागल ते मंत्री त्यांनी सांगितलं होतं तुम्ही जा एनडीआरएफ वगैरे कलेक्टर साहेब आम्ही कंटिन्युअस टचमध्ये होतो लागल तेवढी यंत्रणा भाऊणी दुसऱ्या जिल्ह्यातनं इकडे पाठवून दिली हेलिकॉप्टर हेलिकॉप्टर पाठवून दिले एनडीआरएफ And वाडीमध्ये पस्तीस ते चाळीस घरं त्या वाडीमध्ये आम्हाला पाहिजे फार काल परवा पर्यंत ते घरच दिसत नव्हती आता घरांची सफर आणि काही भाग तिथे दिसतोय एवढं पाणी हा पण त्यामुळे ही जी काही घरं आहे तिथली वाडी आहे तिकडची वाडीची मागची वाडी त्या सगळ्या जवळपास आता या भागामध्ये सत्तर ते ऐंशी घरं आहेत जी त्या आपल्या ग्रामस्थांची मागणी आहे की याचं पुनर्वसन झालं पाहिजे कारण हे जर अशा प्रकारचा धटपटीचा पाऊस आला अतिवृष्टी झाली तर हा यांना कायमचा त्रास आहे डोक्यावर कायमची टांची तलवार आहे आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना देखील सूचना दिलेल्या आहेत की याचा तातडीने पुनर्वसनाचा प्रस्ताव तयार करा आणि ताबडतोब यांच्यावर आपण निर्णय घेऊ आणि त्याचबरोबर इथं हे पुनर्वसन यांचं करणं महत्वाचं आहे आता नशिबाने जीवित हानी झाली नाही परंतु मोठ्या प्रमाणावर पर शेतीचं नुकसान आहे जमीन जमीन हरडून गेले पशुधनाचं नुकसान झालेलं आहे हे सगळं आपल्याला सरकार म्हणून त्या शेतकऱ्यांच्या मागे आम्ही उभे राहू त्याचबरोबर एक इथं या किना नदी जी आहे त्याच्यावर एक पूल पाहिजे हा पूल इथं झाला तर लोकांचं म्हणणं आहे की आम्हाला मोठा दिलासा मिळेल त्या बाबतीत देखील जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत आणि त्या बाबतीमध्ये देखील तातडीने प्रस्ताव तयार करून त्याची अंमलबजावणी देखील करण्याच्या सूचना दिल्यात आणि त्यामुळे या लोकांना सर्व या ग्रामस्थांना कायमस्वरूपी दिलासा मिळेल त्यामुळे हे सगळं जे आहे हे सरकार नुकसान भरपाई वगैरे हो याच्या मागे कायम त्यांच्या पाठीशी उभा राहील परंतु हे परमनंट जे आहे हे कायमस्वरूपी जे त्यांच्या पुनर्वसनाचा विषय आहे तो देखील महत्वाचा स्वतः तिथं आम्ही गेलो तो तिथं बघायला त्यांची इच्छा होती मागणी होती की बाबा तुम्ही वस्तुस्थिती पहा काय परिस्थिती आहे आणि म्हणून आम्ही तिथपर्यंत आम्ही गेलो शेवटी आम्ही बघायला आलो आहे की बाबा वस्तुस्थिती काय डोळ्यांनी प्रत्यक्ष तोस्त पाहणं हे गरजेचं असतं आणि म्हणून सरकार आणि आम्ही सगळेजण शेतकऱ्यांच्या मागे आहोत बिलकुल झालेलं आहे आता है, अन्न नाही अन्नधान्याचं जे का कपडा लेप्ता वाहून गेला आहे भांडी कुंडी गेलेली आहेत यापूर्वी तानाजी सावंत आपले आहेत त्यांनी देखील त्यांना तातडीची मदत इथल्या भागातल्या लोकांना दिले आज देखील ट्रकचे ट्रक भरून या ठिकाणी तातडीची मदत त्यांना जे आहे कपडा लता अन्नधान्य भांडी कुंडी आपलं देण्याचं कर्तव्य आहे आणि बघ जी काही शासकीय मदत आहे ती देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर झालेलं नुकसान बघून हे आसमानी संकट आहे त्यामुळे मी अगोदरच सांगतो की यांना मदत देताना काही अटी आपल्याला शेतीलाय कराव्या लागतात आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांची प्रमुख मागणी आहे पुनर्वसनाची स्वतः जिल्हाधिकारी सोबत आहे आणि वस्तुस्थिती आपल्याला दिसते आहे की इथं पूर्ण सगळंच वाहून गेलेलं आहे घरामध्ये देखील आम्ही गेलो तिथं घरातलं सगळं भिजून गेलंय सगळं वाहून गेलंय चिकल आहे आणि म्हणून या ठिकाणी मदत देताना सरकार कुठलाही हात आकडता घेणार नाही एस सी बीचा विषय होता एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांशी देखील तानाजीरावनी मला फोन जोडून दिला त्यांच्याशी देखील बोललो त्यांनी देखील काम युद्धपातळीवर सुरू केलेलं आहे इथं जी काय लाईट नाही आहे या बाबतीमध्ये दे देखील तातडीने जे जे काय करायचं ते आपण गावांनी खरं तर मदतीचे मदतीची आहे नकोय नुकसान अरे बाबा नुकसान भरपाई तर सरकार देणारच आहे पण आता काही लोक इथं म्हणाले की बाबा आमचं सगळंच गेलंय वाहून भांडी कुडी गेले कपडे गेले अन्नधान्य गेलं सगळं गेलं राशन गेलं तर अशा परिस्थितीमध्ये मदतीचा हात देणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे आणि प्रत्येकाने केलं मदतीचा हात देत आहे पण कीट वाटत अरे अरे मग आता त्यांनी त्याला वाट म्हणावं त्यांना घेऊन या किलो भर संजय राऊतला म्हणावं एक किलो एक किलो धान्य आणि माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर जा त्याला दे कमीत कमी एक बाटली पाणी तरी दे मी तुझं कौतुक करतो आता याच्यामध्ये कारण बाळासाहेबांचे त्यांनी काय घेतलं बाळासाहेबांची आम्हाला शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण लक्षात हा भोंगा सकाळी सात ला चालू होतो रात्री नऊ पर्यंत चालू होतो त्याला फक्त उनिवा काढणं पण शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन आज त्यांचा एक पदाधिकारी कुठल्या शेतकऱ्याच्या बांधावर गेलेला दिसतो का एक किलो धान्य कोणाच्या घरात जाऊन त्यांचा आसुर पुसायचं काम केलंय का बाहू आज करत नाहीत कोल्हापूरला ज्यावेळी झालं सुद्धा लाखो रुपयाचे लाखोच्या लोकांच्या मदत केला त्यावेळेस भाऊच उभा राहिले होते त्यावेळेस नाव तुमचं होतं करणारे आम्ही होतो आज आम्ही स्वतः ह्या ठिकाणी बांधावरती जाऊन जीव धोक्यात घालून शेतकऱ्याच्या बांधावरती आम्ही जातोय कारण आम्ही शेतकऱ्याची पोर आहोत उद्धव ठाकरे ठीक <laughs> आहे याच्यामध्ये एकच आहे माझं म्हणणं की कुणी राजकारण करू नये जेवढी जमेल तेवढी सगळ्यांनी मदत करावी आणि शेतकऱ्यांच्या मागे उभं राहावं याच्यामध्ये आता हा राजकारण राजकारण करण्याचा हा विषय नाही आणि म्हणून राजकारणाला खूप विषय सगळ्यांनी यावं चेन्नई मदत घेऊन हो सगळ्यांनी यावं लोकांना मदत करावं बिलकुल शेत आपला उद्देश काय शेतकरी आता संकटात आहे त्याच्या मागे उभं राहणं मग सगळ्यांनी त्याच्यामध्ये राजकारण बिलकुल आणायचं नाही या परांडा तहसील में बहुत बडा नुकसान हुआ है जिल्हाधिकारी बाद बा पर हजार हेक्टर का नुकसान हुआ है बहुत बडी आ, मात्रा में नुकसान हुआ है यहाँ पर आ, हम देखा है कि सब लोगों ने यहाँ जो हालत है हालत जो है वो किसानों का जो पिक है जो क्रॉप है वो सब बह गया है और घर में पूरी तरह पानी भरा है कल परसों से तीन चार दिन से एन ने भी बहुत मदद की है आर्मी ने मदद की है तानाजी सावल मेरे संपर्क में लगातार थे दो दिन पहले से यहाँ एयरलिफ्ट भी कराया गया है और लोगों की जान बचाना इसको प्राथमिकता दी गई है अभी जो है अभी लोगों को मदद देना ये का, काम करना है और केंद्र सरकार भी जरूर मदद करेगा हमेशा आदरणीय प्रधानमंत्री मोदी जी हमेशा किसानों के पीछे रहे और वो हर बार किसानों के लिए काम करते हैं और राज्य सरकार भी काम करता है तो किसान हमारा अन्नदाता है उसके पीछे खड़ा रहना ये हमारा कर्तव्य है और केंद्र सरकार भी पूरी तरह खड़ा